SN news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
गेल्या 4-5 महिन्यापासून सुरू असलेल्या लॉकडाऊनच्या काळात सर्वात जास्त हाल हे हातावर कुटुंब चालवणाऱ्यांचे झाले. नागरिक घराबाहेर पडत नसल्याने असंख्य व्यवसाय बंद पडले, असंख्य नागरिक बेरोजगार झाले. असे असताना आपल्या कुटुंबासाठी तडजोड करून फिरत्या गाड्यांवर व्यवसाय करणाऱ्यांवर तर करोनापेक्षा दुसरे संकट ओढावले आहे. काय आहे हे संकट, तुम्हीच पहा.
आधीच लॉकडाऊनमुळे उपासमारीशी दोन हात करणाऱ्या फिरत्या गाड्यांवर व्यवसाय करणाऱ्या या व्यावसायिकांना कोणत्या एका ठिकाणी व्यवसाय करणे मुश्किल असल्याने अशा व्यावसायिकांनी थेट आता राष्ट्रीय महामार्गलगतच्या जागेची निवड करत व्यवसाय सुरू करून 2 रुपये कमवून घरच्यांची गुजराण करू अशा अपेक्षेने ते व्यवसाय करीत होते. मात्र या परिसरात असणाऱ्या एका नामांकित बिल्डर्सच्या कर्मचाऱ्यांनी रस्त्यावर व्यवसाय करण्यास मज्जाव केला. प्रसंगी या व्यावसायिकांचे वस्तू जप्त करणे, कारवाईचे इशारे देणे असे प्रकार सुरू केले असल्याचे येथील व्यावसायिकांचे म्हणणे आहे. या व्यावसायिकांच्या म्हणण्यानुसार येथील कर्मचारी हे हेतू पुरस्कर त्रास देत असून त्यांच्या लेआउटच्या बाहेर राष्ट्रीय महामार्ग लगत व्यवसाय करीत असल्याचे म्हणणे मांडले आहे.
हा, नमस्कार सर, मी रामकृष्ण शिवाजी माळी. माझा व्यवसाय चहा पाण्याचा धंदा आहे. तसेच माझी गाडी इथं राष्ट्रीय महामार्गावर लावलेली असून मला असे पवाले त्रास देत आहे. मी महानगरपालिकेला पावत्या भरत होतो प्रतिरोज 20 रुपये व ते माझ्यावर अन्याय करतायत, माझ्या गाडीचा लॉक तोडतायत, माझे वाले सामान गॅस वगैरे घेऊन जाण्याची धमकी देत आहे. एक वेळेस त्यांनी माझे सगळं सामान फेकून दिलं होतं इथं ह्या जागेवरती. आम्ही 4-5 जण होतो, बाकीच्यांनी काढून घेतले. त्याच्यानंतर मला माझं पोट भरायचं साधन असल्यामुळे मी परत माझ्या इथं वापस आलो आहे. तरी मला न्याय मिळण्यात यावा तशी मी साहेबांना विनंती करतो.
तर यावेळी येथील नामांकित कंपनीच्या कर्मचाऱ्यांना त्याबाबत विचारणा केली असता त्यांनी तो भाग तेथील त्यांच्या लेआउटमध्ये येत असल्याचे सांगितले व या ठिकाणाहून जाणारी नगरपालिकेची पाईपलाईन देखील त्यांचाच लेआउटमधून असून ती जागा नगरपालिकेत लवकरच हस्तांतरित करण्यात येणार असल्याचे सांगत या व्यावसायिकांच्या गाड्यावर असंख्य गैरप्रकार सायंकाळच्या वेळी सुरू असतात. मद्यपींचा अड्डा देखील या व्यावसायिकांमुळेच बनला असून त्याचा येथील नागरिकांना त्रास होत असल्याचे त्यांनी सांगितले. आता नक्की यात तथ्य काय असेल हे तपासणे गरजेचे झाले आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह तुषार काळे.